विद्या विनयेन शोभते असं आपण नेहमी म्हणतो. विद्येमुळे मनुष्य प्रगतीची वाट धरतो, त्यामुळे शिक्षण हे महत्त्वाचे आहे. मराठा विद्याप्रसारक समाजाने 1967 साली शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आज मराठा विद्याप्रसारक समाजाचा मोठा बहारदार वृक्ष तयार झाला आहे. मराठा विद्याप्रसारक समाजाचे नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील सावकी गावात असलेल्या जनता विद्यालय सावकी लो या शिक्षण संस्थेच्या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा शनिवार 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता जनता विद्यालय सावकी लो, तालुका देवळा, जिल्हा नाशिक या ठिकाणी मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी या उद्घाटन सोहळ्यास कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा विद्याप्रसारक समाज अध्यक्ष सुनील उत्तमराव ढिकले, मराठा विद्याप्रसारक समाज सभापती बाळासाहेब रामनाथ क्षीरसागर, मराठा विद्याप्रसारक समाज उपाध्यक्ष विश्वास बापूराव टेक, मराठा विद्याप्रसारक समाज उपाध्यक्ष विश्वास बापूराव मोरे, मराठा विद्याप्रसारक समाज उपसभापती देवराम बाबूराव मोगल, मराठा विद्याप्रसारक समाज चिटणीस दिलीप सखाराम दळवी, सर्व कार्यकारी सेवक सदस्य, शिक्षणाधिकारी आणि मराठा विद्याप्रसारक समाज सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे निमंत्रक संचालक मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस चांदवड देवळा विधानसभा, संचालक शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कळवण मर्यादित कळवण विजय पोपटराव पगार यांनी केलं. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बापूराव ठाकरे यांनी दिली.
विद्याप्रसारक संस्थेचे जनता विद्यालय सावकी या शाळेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज जो काही कार्यक्रम संपन्न झाला, एक अतिशय चांगली अशी वास्तू या सावकी शाळेतल्या मुलांकरता उपलब्ध झालेली आहे. मी या निमित्तानं सर्व गावकऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी 2 एकर जागा या शाळेच्या इमारतीकरता दिली. तिथे एक सुसज्ज अशी इमारत आता उभी राहिलेली आहे. त्याचबरोबर गावच्या लोकांनी या ठिकाणी जमिनीच्या लेवलिंगसाठी सुद्धा मदत केलेली आहे. जवळजवळ 1000 एक ट्रॅक्टर माती टाकून इथं जे काही खड्डा झालेला होता तो खड्डासुद्धा बुजवलेला आहे आणि म्हणून एक चांगली इमारत आता इथं तयार झालेली असल्यामुळे येत्या शैक्षणिक वर्षापासूनच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स मिळतील, विद्यार्थी संख्यासुद्धा भविष्यामध्ये नक्की वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मी या तालुक्याच्या सर्व सभासदांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे काही सहकार्य आम्हाला केलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सोसायटी आणि सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी जे काही सहकार्य केलं असंच सहकार्य भविष्यामध्ये सुद्धा या शाळेच्या बाबतीत करावं. आणि या निमित्तानं मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करेन की आपले विद्यार्थी हे किंवा पंचक्रोशीतील विद्यार्थी या शाळेमध्ये कसे येतील याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे.
बदल झाले, तंत्रज्ञानामध्ये बदल झाले.
आपली जी परंपरा आहे संस्था उभी करण्याच्या पाठीमागची, काही ठिकाणी त्या परंपरा लोकांनी बदलल्या, परंतु नाशिक मराठा विद्याप्रसारकचा एक वेगळा नावलौकिक आहे. अजूनही बहुजन समाजाच्या उत्कर्षाकरता अजूनही त्याच समर्पित भावनेनं आपण काम करताय. कारण संस्थेला लाभलेला जो वारसा आहे, मी आता वाचत होतो, कर्मवीर रावसाहेब थोरात आहेत, कर्मवीर काकासाहेब वाघ आहेत, कर्मवीर गणपत दादा मोरे, कर्मवीर भाऊसाहेब हिरे, कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे, कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे आणि आताच अनेक वर्ष संस्थेची धुरा ज्यांनी सांभाळली ते आमचे मित्र कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार. तर वसंतरावांना तसं आयुष्य कमी मिळालं, धकाधकीच्या त्यांच्या जीवनामध्ये माझे ते जवळचे स्नेह होते. त्या पद्धतीने जी गतिमान पद्धतीने जे बदल झाले, नंतर कैलासवासी वसंतदादा पाटलांनी त्यामध्ये अतिशय सकारात्मक भूमिका घेतली, कॉलेज निघाले. आज किती मुलं आपली ग्रामीण भागातली इंजिनियर झाली, चांगल्या प्रकारचे व्यवसाय करतात. आज स्टार्टअप्समध्ये जर पाहिलं आपण आजच्या काळामध्ये तर सगळ्यात जास्त मुलं आपल्या महाराष्ट्रातलीच आहे. एक आत्मविश्वास आपण त्यांच्यामध्ये जागृत केला आहे. परंतु या स्पर्धेमध्ये आता आपल्याला अधिक सक्षमपणे पुढे जाण्याची आवश्यकता आहे, कारण खाजगी विद्यापीठांचं आव्हान मोठं आहे. आता आपल्याकडे काही खाजगी विद्यापीठं तयार झाली, मग संकल्प कोण करतोय?
विद्याप्रसारक समाज संस्थेचे कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव गणपतराव ठाकरे अभियांत्रिकी महाविद्यालय या महाविद्यालयाच्या वतीनं आज जो मुलांच्या वसतिगृहाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय, ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री तथा पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मविप्राचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनभाऊ ठाकरे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनीलजी ढिकले, संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासरावजी मोरे, संस्थेचे उपसभापती डी बी अण्णा मोगल, संस्थेचे चिटणीस दिलीपजी दळवी, संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सेवक संचालक, सर्व इतर मान्यवर, विशेषतः मंचावर उपस्थित असलेले संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषारजी शेवाळे, अरविंदजी कारे, माणिकरावजी बोरस्ते, शैलेशजी कुटे, डॉक्टर प्रदीपजी पवार, सर्वच मान्यवर. शिक्षण संस्था जवळपास या संस्थेचे 10,000 सभासद आणि 12,000 सेवक या संस्थेमध्ये काम करतायत. जवळपास एक 2.5 लाख विद्यार्थी या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. संस्थेच्या 492 शाखा PG ते आपलं नर्सरीपासून तर PG पर्यंत, मेडिकल कॉलेजपर्यंत या ठिकाणी आहे. आणि हे एवढं सगळं कामकाज होत असताना लोकशाही मार्गाने निश्चित या ठिकाणी 5 वर्षांनी साहेब निवडणुका होत असतात. आणि 1-1.5 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये निश्चित या संस्थेच्या सभासदांनी एक मोठं परिवर्तन या ठिकाणी केलं. आणि त्या परिवर्तनानंतर जे काही संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, निश्चित त्या ब्रीदवाक्याला अनुसरूनच या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली एक परिवर्तनामध्ये चांगल्या मताधिक्यानं ह्या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी व पॅनल या ठिकाणी निवडून आलं.
शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी साहेबांनी आपल्या ह्या नवीन वास्तूचे उद्घाटन केले. साहेब, आपण ह्या शाळेला पैसे दिलेत, त्याचं उद्घाटन आपण केले. असंच मला देवळा येथे इंग्लिश मीडियम देऊन त्याचंही उद्घाटन करण्याची संधी द्यावी आणि त्याही ठिकाणी माझ्या नावाचा बोर्ड आपल्या आशीर्वादाने लागावा एवढी मी आपल्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.
सावकी एक छोट्या गावामध्ये मराठा विद्याप्रसारक समाजाने एक चांगली इमारत उभी केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 400 युनिट्स या ठिकाणी काम करतात आणि नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या राज्याच्या पाठीवरती अशी एकमेव संस्था आहे मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, ही जी विना अनुदानित तत्वावर सुद्धा काम करते. या ठिकाणी या संस्थेचे अनेक विना अनुदानित युनिट या ठिकाणी चालवले जातात. त्यातलं एक हे सावकी विना अनुदानित युनिट आहे आणि विना अनुदानित युनिटमध्ये सुद्धा त्या ठिकाणी एक चांगली जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 85 का 86 लाखाची इमारत आज या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी या परिसरातल्या शेतकऱ्यांची असेल, मजुरांची असेल, कामगारांची असेल, सगळ्या लोकांच्या विद्यार्थ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सोय या ठिकाणी करून दिलेली आहे.
जे गाव असेल त्या गावामध्ये सुबत्ता आणि संपन्नता राहणार होती. आणि ज्या ठिकाणी सुबत्ता आणि संपन्नता असते, जिथे लक्ष्मी नांदत असते, त्या ठिकाणी सरस्वती ही थोड्याफार कमी प्रमाणातच सापडते. पण वेळ बदलतो, काळ बदलतो.
की या विद्यालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, समाजाचे अध्यक्ष, माझे मित्र, सहकारी सुनील भाऊ, या कार्यक्रमाचे उद्घाटक संस्थेचे सरचिटणीस नितीन भाऊ, कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव, कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले चिटणीस दिलीप भावसार.
समोर असलेले सर्व बाबुराव दादांपासून तर निलिमाताईंपासून असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सभासद, या पंचक्रोशीतील विविध संस्थांवर काम करणारे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः मला याला थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.